जय महाराष्ट्र. उद्या 5ऑगस्ट रोजी महाराजा मंगल कार्यालयामध्ये शिवसेना महिला आघाडीतर्फे मंगळागौर व रक्षाबंधनानिमित्त खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व माता भगिनींनी सायंकाळी 5 ते 8 या वेळेत उपस्थित राहावे ही विनंती.
रक्षाबंधनानिमित्त आपल्या लाडक्या बहिणींसाठी फलटण तालुका शिवसेना महिला आघाडी, युवा सेना यांच्या वतीनं कुमार देवकाते प्रस्तुत महामिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम संपन्न होणार आहे मंगळवार दिनांक 5ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता. तेव्हा आपल्या परिसरातील सर्व महिला भगिनींनी आवर्जून या कार्यक्रमास सहभागी होऊयात आणि असंख्य बक्षिस जिंकूयात. चला तर मग, स्थळ आहे महाराजा मंगल कार्यालय, फलटण. खेळ, गप्पा गोष्टी आणि भरघोस बक्षिसांची लयलूट करण्यासाठी या कार्यक्रमात सहभागी होऊयात आणि भरघोस आनंद मिळवूयात.